सर का फेस बराबर है, मेरा बराबर है? नमस्कार. मराठवाड्यात आपण सध्या आहोत आणि अतिशय महत्वाचा दिवस आहे एकोणसत्तरावा धम्मचक्र अनुपरिवर्तन दिवस. आजपासून एकोणसत्तर वर्षापूर्वी एक क्रांती झाली होती या भारतामध्ये आणि मी सध्या आहे मराठवाड्यातलं सगळ्यात पवित्र म्हणता येईल असं क्षेत्र नागसेनवन. नागसेनवनाची ओळख बाबासाहेबांचं विद्यापीठ तर आहेच, पण डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय सुद्धा आपली आगळी वेगळी ओळख घेऊन इथे विराजमान आहे. गेली पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधी ज्या महाविद्यालयाने देशाच्या सरन्यायाधीशापासून वेगवेगळ्या कोर्टमध्ये आपले विद्यार्थी जजेस म्हणून पाठवलेले आहेत, न्यायाधीश म्हणून ते न्यायदान करतायत, हजारो पिढ्या इथे येऊन न्यायदानाचं काम शिकतायत. अनेक महत्वाचे प्रसंग आहेत आणि ते प्रसंग आपल्याशी शेअर करण्यासाठी, त्यांचे अनुभव सांगण्यासाठी गेली बावीस वर्षापासून विद्यार्थी ते प्राध्यापक आणि प्राचार्य अशा तिन्ही रोलमध्ये ज्यांनी या कॉलेजची मुहूर्तमेढ पुढे नेलेली आहे, हा ज्ञानाचा रथ जे आपल्यासोबत शेअर करतील तो रथ पुढे घेऊन जाण्यासाठी ज्यांनी आपल्या वयाची बावीस वर्ष या महाविद्यालयाला दिलेली आहेत, या कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर प्रमोद हिरोडे सर आपल्यासोबत आहेत. थेट त्यांचा अनुभव त्यांच्याशी बातचीत करून आपण घेऊयात. सर, आपण वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे.
जय
आपल्याला सर्वप्रथम शुभेच्छा. सर, काय सांगाल या कॉलेजबद्दल, काय सांगाल?
जय भीम. सर्वप्रथम सर्व देश देशवासियांना एकोणसत्तरव्या अशोक विजयादशमी तथा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. महाविद्यालयाविषयी बोलताना असं सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अशी ठाम भूमिका होती की जोपर्यंत या तळागाळातल्या समाजाला शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे गुलामीतून मुक्त होणार नाहीत. आणि म्हणून मग त्यांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना मुंबई इथे केली आणि तिथे सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केले. त्यानंतर त्यांनी दुसरा टप्पा हा मिलिंद महाविद्यालय सुरू करून मराठवाड्यामध्ये शैक्षणिक क्रांती केली आणि शिक्षणाचे दारे सर्वांना उघडे करून दिले. त्यांची एक पुन्हा इच्छा होती की कायद्याचं शिक्षण या लोकांना देणं फार आवश्यक आहे आणि म्हणून मग त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर मिशनरी झील धारण करून पीपल्स एज्युकेशन सोसायटीने तेरा जून एकोणावीसशे अडुसष्ट रोजी डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय या ठिकाणी सुरू केलं.
एकंदरीत एकोणीसशे अडुसष्ट पासून तर आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत ही ज्ञानाचा रथ इथपर्यंत आलेला आहे. सर, एक प्राध्यापक, एक विद्यार्थी आणि आता प्राचार्य, बावीस वर्षापासून तुम्ही या महाविद्यालयात आहात, काय आहे अनुभव तुमचे?
माझा अनुभव अत्यंत व्यापक आहे, परंतु विद्यार्थी म्हणून सांगत असताना मी सांगेल की मी फर्स्ट जनरेशन लीगल एज्युकेशन घेणारा व्यक्ती आहे. हे महाविद्यालयामुळेच केवळ मला आणि माझ्यासारखे अनेकांना शक्य झालं की ते लॉ लॉ ग्रॅज्युएट होऊ शकले, कारण आम्ही विरासतमध्ये आम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे, पण महाविद्यालयानं आम्हाला सगळं काही दिलेलं आहे. हे विद्यार्थी म्हणून सांगेल आणि प्राध्यापक म्हणून सांगत असताना सांगतो की ही डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूट आहे. इथे प्राध्यापकाला त्याची प्रगती करण्यासाठी, त्याचं कर्तव्य पालन करण्यासाठी पूर्णपणे मोकळीक आहे आणि त्यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं, डेडिकेशननी काम केलं, अर्पित समर्पित भावनेने काम केलं तर त्याचं सोनं तो करू शकतो.
सर, महाविद्यालयाच्या बातमी म्हणजे बाबतीमध्ये एक सुवर्णक्षण असे पण आहेत की इथे याच परिसरामध्ये देशाचे पहिले राष्ट्रपती येऊन गेले होते या मिलिंद महाविद्यालयाचा कोनशिला करण्यासाठी, आणि हे पूर्ण परिसर जो आहे तो बाबासाहेबांनी स्वतः पिंजून काढला आणि त्यांनी निर्माण केलाय. सर, या परिसराबद्दल काय सांगाल?
या परिसराची विशेष बाब अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन या हैदराबाद स्टेटचे प्रमुख निझाम यांच्याकडून ही शेती विकत घेतली आणि विकत घेतल्यानंतर मिलिंद कॉलेजची जी इमारत आहे, सुसज्ज इमारत आणि हॉस्टेलच्या ज्या इमारती आहेत, हे बाबासाहेबांनी स्वतः आर्किटेक्टला सांगून त्यांना अपेक्षित होत्या अशा डिझाईन्स त्याच्याकडून करून घेतल्या आणि ते निर्माण केलं. त्यामुळे बाबासाहेबांचा आणि या इमारतींचा, या कॅम्पसचा अतिशय जवळचा संबंध आहे. मी सांगितलंच पाहिजे की ज्यावेळेला एकोणीसशे एक्कावन्नला या ठिकाणी मिलिंद कॉलेजची कोनशिला कार्यक्रम झाला, त्यावेळेस तत्कालीन भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आले होते आणि सोबतच निजाम पण हैदराबादचे जे होते मीर उस्मान अली हे सुद्धा हजर होते. त्यांच्या उपस्थितीमध्येच तो कार्यक्रम पार पडला.
त्याच्यानंतर आपल्या कॉलेजच्या बाबतीत सांगतो की ह्या महाविद्यालयाची जी इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र अशी इमारत उभी राहिली ती एकोणीसशे त्र्याहत्तरला काम सुरू झालं आणि चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तरला इमारतीचं रितसर उद्घाटन झालं. रौप्य महोत्सवी भवन म्हणून या इमारतीचं नाव आहे. आणि त्या कार्यक्रमाचं उद्घा उद्घाटन प्रसंगी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी सुद्धा आल्या होत्या.
या परिसरामध्ये देशाची पहिली महिला प्रधानमंत्री इंदिरा गांधी सुद्धा याच महाविद्यालयाच्या या बिल्डिंगमध्ये, या इमारतीमध्ये आलेल्या होत्या. आणि विशेष म्हणजे विद्यमान सरन्यायाधीश चीफ जस्टिस वराळे सर सुद्धा इथे आले होते. संविधानाची कोनशिला त्यांनी इथे ठेवलेली आहे. आपण सध्या कोनशिलेसमोरच आहोत, थेट जाऊयात तिथे सरांना घेऊन आणि या कोनशिलेबद्दल विचारूयात की सर, ही नेमकी संकल्पना काय होती आणि ही कोनशिला उभारण्यामागे तुमचा इंटेन्शन किंवा उद्देश काय होता? सर काय सांगाल?
एक लक्षात घ्या, हे कायद्याचं कॉलेज आहे आणि या देशातला सर्वात लॉ ऑफ the land ज्याला आपण म्हणू तो आहे भारतीय संविधान. या भारतीय संविधानाच्या ज्या कोर कन्सेप्ट आहेत, कोर आयडियाज ज्या आहेत, ते ह्या आपल्याला त्याच्या प्रियांबलमध्ये म्हणजे प्रास्ताविकेमध्ये दिसतात. आणि म्हणून मग त्यावेळेला आझादी का अमृत महोत्सव सुरू होता, पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली होती.
पंच्याहत्तर वर्ष
आणि म्हणून त्याचा एक परिपाक म्हणून आम्ही या आपल्या महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये प्रास्ताविकाची प्रतिकृती उभी करावी असं ठरवलं. आणि मग त्यानंतर असं ठरवलं की याचं उद्घाटन आपण कोणाच्या हस्ते करायचं, तर आमची कमिटी होती, त्या कमिटीने ठरवलं की आपण वराळे सरांना बोलवू, जस्टिस प्रसन्न वराळे सर.
सध्या कर्नाटक
त्यावेळेला सर कर्नाटक हायकोर्टचे प्रमुख न्यायाधीश म्हणजे चीफ जस्टिस होते. आम्ही त्यांची संपर्क साधला, त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता होकार दिला. आणि त्यांच्यासोबत त्यांनी हे पण सांगितलं की इथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज जस्टिस ऑनरेबल जस्टिस घुगे साहेब आहेत, त्यांनासुद्धा बोलवा. आणि मग त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीस, आमच्या इन्व्हिटेशनला मान दिला, ते आले आणि अत्यंत भरगच्च असा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला आणि कोनशिलेचं उद्घाटन झालं.
आपण पाहू शकता की कोनशिला सध्या आपल्या समोर आहे. डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालयातला हा माइलस्टोन आहे. कर्नाटका हायकोर्टचे चीफ जस्टिस आहेत प्रसन्न भालचंद्र वराळे सर यांच्या हस्ते ही संविधानाची प्र प्रस्ताविका, प्रिएम्बल ज्याला म्हणतात, तिचं उद्घाटन इथे झालेलं आहे. आणि हे एक मार्गदर्शक आहे. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य ही मूल्य जिथे आपल्याला जगायला भेटतात, अनुभवायला भेटतात, क्षणोक्षणी विद्यार्थ्यांना ती मार्गदर्शक ठरावी याकरिता हा सगळ्यात मोठा माइलस्टोन इथे सरांच्याच कारकिर्दीमध्ये उभारण्यात आलेला आहे. आपण अजूनही चर्चेमध्ये त्यांना महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहोत आणि या वॉक अँड टॉक मध्ये मी महत्त्वाच्या प्रश्नावर त्यांना पुन्हा घेऊन येतो की सर, आजची जनरेशन,
आजची जनरेशन ही जन झी जनरेशन आहे. स्वाभाविकच ज्या पद्धतीने आम्ही शिकलो, आमचा रिसोर्स जो होता, सोर्स जो होता नॉ नॉलेजचा, तो पुस्तक होता, प्रिंट पुस्तक. परंतु अलीकडे मुलांना अल्टरनेट जे आहेत, जसं आपण म्हणू की ई सोर्सेस हे निर्माण झालेले आहेत आणि त्या मुलांना त्यांच्या ज्या डिमांड्स आहेत त्या पूर्ण कराव्यात म्हणून आम्ही एक सुसज्ज अशी कम्प्युटर लॅब की ज्यामध्ये ई रिसोर्सेस आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत, तीसुद्धा आम्ही आता उभारलेली आहे. म्हणजे प्रिंट लायब्ररी जी आहेत, पुस्तकाची जी लायब्ररी आहे त्यासोबतच जवळपास वीस कम्प्युटर्स आम्ही उपलब्ध करून ते कम्प्युटर लॅब उपलब्ध करून पोरा मुलांना ई रिसोर्सेसच्या माध्यमातून कसं ना ज्ञानार्जन करता येईल.
म्हणजे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपण कॉलेज सुसज्ज केलेलं आहे, टेक्नोसॉवी कॉलेज झालेलं आहे.
येस, आजच्या काळात ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत विद्यार्थ्यांभूमिका.
सर, या महाविद्यालयाचा एक अजून महत्वाचा भाग असा आहे की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी इथे लॉची डिग्री घेण्यासाठी येतात, कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी येतात. ही खूप मोठी जबाबदारी आहे सर या महाविद्यालयाची. कसं बघताय हे हे मोठं काम तुम्हाला पेलवताना तुमचे अनुभव काय?
आम्हाला अत्यंत आनंद होतो की या महा महाविद्यालयामध्ये जर आपण म्हणलात की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ते तर येतातच, परंतु देशातून सुद्धा विद्यार्थी येतात. मी ज्या वेळेला या ठिकाणी विद्यार्थी होतो त्यावेळेस परदेशातून सुद्धा विद्यार्थी यायचे. विशेषतः केनियामधून भरपूर विद्यार्थी आमच्या महाविद्यालयात असायचे, परंतु काही धोरणं शासनाची बदलली आणि त्यांचा ओघ कमी झाला. पण हे जरी असलं तरी आजही आमच्या महाविद्यालयामध्ये देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून, जसं उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, दिल्ली असेल, इथनं भरपूर विद्यार्थी आमच्याकडे ॲडमि ॲडमिशन घेतलेले आहेत.
म्हणजे पूर्ण भारताला कनेक्ट करणारा कॉलेज असं म्हणायला हरकत नाही आणि जगाचाही टच आहे ते. मला वाटतं काही विद्यार्थी तुमच्याकडे विदेशातले आहेत जे पीएचडी सध्या घेत आहेत. सर, काय अनुभव आहे की विदेशामध्ये सुद्धा विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या पदावर आहेत इथून ज्ञानार्जन करून?
शंभर टक्के खरं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान विधितज्ञाचं हे कॉलेज आहे आणि त्यामुळे त्यांना असा विश्वास आहे की आपण इथं गेल्यानंतर आपल्याला योग्य ते नॉलेज मिळेल आणि त्या भावनेपोटी, त्या आशेपोटी जगातून म्हणा किंवा मग देशभरातून आणि राज्यातून तर विशेषतः सगळे मुलं आणि सगळ्या बॅकग्राऊंडचे विद्यार्थी, असं नाही की फक्त पूर्वी म्हणायचे की शोषित, अंकित, वंचित असं नाही, तर सगळ्या स्टार्टाचे विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये आज रोजी तुम्हाला पाहायला मिळतील.
सर, तुम्ही अनेक विद्यार्थ्यांचं पालकत्व सुद्धा घेतलेलं आहे. जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे फीस भरू शकत नाहीत, अशांना तुम्ही मायेची ऊब दिलेली आहे, कारण की तुम्ही पण संघर्ष करत करत इथपर्यंत पोहोचलेले आहात. तुम्हाला लाखो करोडो विद्यार्थी सध्या बघतायत, त्या विद्यार्थ्यांना तुमचा इथून काय संदेश असेल?
बंधूंनो, माझ्या जीवनामध्ये मी प्रत्येक प्रचंड प्रतिकूल परिस्थिती अनुभवलेली आहे. मी अतिशय लहान खेड्यातून जन्माला आलेलो आहो आणि माझ्या घरातला पहिला मी शिक्षित व्यक्ती आहे. ती सामाजिक, आर्थिक सगळी प्रतिकूल परिस्थिती मी भोगलेली आहे आणि त्यामुळे मला जो अनुभव आहे तो अनुभव मला शे नेहमी सांगत असतो की जर अशा परिस्थितीतून कोणी विद्यार्थी आला, कोणी पालक आला तर त्याला मदत केली पाहिजेत आणि त्या भावनेने मी त्यांना मदत करत असतो.
सर, एक महत्वाचा आणि पर्सनल प्रश्न तुम्हाला थेट विचारतोय की तुम्ही एक अशा महाविद्यालयाचे प्राचार्य आहात की इथले विद्यार्थी देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये मोठ्या मोठ्या पदावर आहेत. आपण तुमच्या चेंबरकडे जातोय सध्या आणि तिथून महत्वाचे सुद्धा अनुभव आपण घेणार आहोत. तर चला, तर आपण सरांच्या चेंबरमध्ये आलेलो आहोत आणि शेवट करतोय या महत्वाच्या प्रश्नोत्तरीचा आणि समारोप करताना सरांना तोच प्रश्न पुन्हा रिपीट करतोय की सर, अनेक विद्यार्थी देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये कार्यरत आहेत, तुम्ही प्राचार्य आहात, कसं वाटतं? ही खूप मोठी जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे, परंतु आनंद या गोष्टीचा आहे की न्यायपालिकासारखं अत्यंत महत्त्वाचं जे क्षेत्र आहे, ज्याला लोकशाहीचा पिलर, महत्त्वाचा पिलर समजला जातो, त्यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी आज अत्यंत प्रभावीपणे काम करत असताना दिसतात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी दिल्लीला असताना तिथे I S I L म्हणून इन्स्टिट्यूट आहे सुप्रीम कोर्टाच्या अगदी समोर, तिथं कॅन्टीनमध्ये चहा पित असताना मला अचानक मागून आवाज आला की हेरोडे सर. मी थोडा अचंबित झालो की बा दिल्लीमध्ये आपल्याला आवाज देणारा कोण आहे. मागे वळून पाहतो तो सुप्रीम कोर्टाच्या वकिलाच्या पेहरावामध्ये माझा माजी विद्यार्थी मला दिसला आणि फार आनंद झाला. त्यांना चौकशी केली, विचारलं तर सर म्हणे मी एकटा इथं सुप्रीम कोर्टात नाही, तर माझ्यासारखे आणखी अनेक लोक विद्यार्थी या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये स्टँडिंग काउन्सिल म्हणून वकिली करतात. त्यावेळेस माझं मन फार गहिवरून गेलं की आपल्या कष्टाला फळ मिळालेलं आहे.
आपल्यासोबत होते डॉक्टर प्रमोद हिरोडे सर, प्राचार्य, आंबेडकर विधी महाविद्यालय. एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या या कार्यक्रमामध्ये आपण त्यांची मुलाखत घेतलेली आहे आणि अतिशय महत्वाचे अनेक क्षण त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेले आहेत, अनेक अनुभव त्यांनी आपल्याला सांगितलेले आहेत. थांबूया तिथे तुर्तास. मी अनवर अलमनूर जाफर, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.
सरांना फोन करू का? अकरा वाजले.